नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 419. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की दर शुक्रवारी जो व्हिडिओ प्रसारित केला जातो त्या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण विचारलेल्या प्रश्नांना मी उत्तर देणार नाही आहे. आपल्या प्रश्नांना उत्तर देणारा व्हिडिओ तयार केला आहे, पण तो व्हिडिओ येत्या मंगळवारी प्रसारित केला जाईल. आजच्या व्हिडिओचा विषय काय की कर्मचारी मित्र हा जो व्हिडिओ चॅनल आहे तो अधिकारी व कर्मचाऱ्यांना उपयुक्त का आहे? मग ते अधिकारी कर्मचारी शासकीय असोत, बिगर शासकीय असो, जिल्हा परिषदेचे असोत, पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी असो किंवा खाजगी शाळेतील प्राध्यापक असोत किंवा कर्मचारी असो, या सर्वांना उपयुक्त का आहे? आणि असेल तर या चॅनलवरची माहिती कशी मिळवावी याबाबतची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. हा व्हिडिओ करण्याचं कारण एक मला आपल्याला सांग की हा व्हिडिओ चॅनल सुरू करून 4 वर्ष झाली. या 4 वर्षाच्या ज्या चॅनलला 24,000, सुमारे 24,000 सबस्क्रायबर आहेत. हजारो लोकांनी हे यावरचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. पण अजून देखील मला असं वाटतं की ह्या व्हिडिओ चॅनलवर असलेली माहिती अनेकांना उपयुक्त असून देखील हा चॅनल अनेकापर्यंत पोहोचलेला नाही आहे. कारण त्यांना कल्पनाच नाही की हा व्हिडिओ चॅनलवर कसा हा चॅनल उपयुक्त आहे. काही वेळा एखादा व्हिडिओ शेअर केला जातो, त्या व्हिडिओद्वारे एखाद्या कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला तेवढ्या व्हिडिओची माहिती मिळते, पण त्या व्हिडिओच्या व्यतिरिक्त 400च्या वर जे व्हिडिओ केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये माहिती जी आहे ती कशी त्यांना उपयुक्त आहे हे सांगण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. आता हेही मग आपल्याला सांगायला पाहिजे की अनेक सोमवारी मी जेव्हा लोकांना भेटत असतो अपॉइंटमेंट देऊन, तर कर्मचारी येत असतात भेटायला आणि मग मी त्यांच्याशी चर्चा करताना त्यांना विचारतो, कर्मचारी मित्र व्हिडिओ ह्या व्हिडिओ चॅनल मला व्हिडिओ नंबर 100 समजून दाखवा, 120 दाखवा, तर त्यांना तो व्हिडिओ चॅनल काढता येत नाही. त्याबरोबर त्यांना सांगितलं की प्लेलिस्ट ही संकल्पना आपल्याला कल्पना आहे का, ती त्यांना कल्पना नसते. म्हणजे काही लोकांनी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, पण ज्यांनी केलं त्यांना देखील चॅनलवरील माहिती कशी मिळवावी याची कल्पना नाही. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन गोष्टी करणार आहे. एक की कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल आपणा सर्वांना, मग शासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी, खाजगी शाळेतील कर्मचारी, बिगर शासकीय संस्था असतील त्या, किंवा राज्याचे जे सार्वजनिक अंगीकृत व्यवसाय आहेत म्हणजे गव्हर्नमेंट कंपनी आहेत, म्हणजे हाफकिन इन्स्टिट्यूट वगैरे सारखे आहेत त्यांना, किंवा MSEBS वगैरे सारखे आहेत, त्यांना देखील हा चॅनल कसा उपयुक्त आहे याची माहिती मी आपल्याला देणार आहे. म्हणून आपल्याला सर्वांना विनंती की हा चॅनल शेवटपर्यंत पहा.
आणि त्याचबरोबर या चॅनलची माहिती आपल्या कर्मचाऱ्यांना द्या, आपल्या सहकाऱ्यांना द्या, आपल्या मित्रांना द्या, आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सांगा की हा चॅनल उपलब्ध आहे, याच्यावरून माहिती आपल्याला मिळू शकेल आणि त्यांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या नेहमी मनात येतं की राज्यामध्ये विविध विभागातर्फे अनेक प्रशिक्षण संस्था चालतात. जशी ही राज्याची अग्रणी प्रशिक्षण संस्था आहे, प्रत्येक जिल्ह्याला प्रशिक्षण संस्था आहे, जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षण संस्था आहेत, वनविभागाच्या प्रशिक्षण संस्था आहेत. अशा संस्थांमध्ये जे प्रशिक्षणार्थी येतात त्या प्रशिक्षणार्थींना देखील कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती जर दिली तर त्यांना ती निश्चितच उपयुक्त ठरेल आणि त्याचा उपयोग त्यांना निश्चितच त्यांच्या सेवा काळामध्ये होऊ शकेल. आणि म्हणून प्रशिक्षण संस्थांचे जे प्राध्यापक आहेत त्यातले जर ज्यांनी काही व्हिडिओ हा पाहत असतील त्यांना देखील, किंवा आपण जेव्हा प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षणासाठी जाणार असाल किंवा त्या ठिकाणी जर आपण अध्यापक म्हणून जात असाल, गेस्ट फॅकल्टी म्हणून जात असाल, तर त्यांना देखील कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती द्यावी. मित्रांनो, मी जसं आपल्याला सांगितलं, मी सेवानिवृत्त होऊन 2006मध्ये झालो. भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये अनेक वर्ष काम केली, 35 वर्ष काम केलं. त्यानंतर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे 6 वर्ष मी काम केलं आणि दोन्ही ठिकाणचा अनुभव जो मला मिळाला, जे ज्ञान मिळालं ते ज्ञान आपल्याला पोचवावं ह्या एकमेव उद्देशाने हा चॅनल सुरू केलेला आहे. यामध्ये तुम्हाला पाहायचं असेल म्हणून माझं नेहमी एक तसं आहे, जे जे आपणासी ठावे ते दुसऱ्याशी सांगावे. म्हणून मला जे ज्ञान व अनुभव मिळाला तो आपल्यापर्यंत पोचवावा म्हणून या चॅनलद्वारे व्हिडिओ केले जातात. आता यामध्ये आपल्याला हेही जाणवलं असेल की या व्हिडिओ चॅनलवर माझ्या कुठल्या प्रकारच्या जाहिराती नसतात. म्हणजे मला जाहिरातीपासून काही उत्पन्न मिळायचं या उद्देशाने या चॅनलवर मी व्हिडिओ टाकत नाही, तर लोकांना माहिती व्हावी, लोकांना ज्ञान व्हावं. नॉलेज is power असं म्हटलं जातं. आणि जर लोकांना ज्ञान मिळालं, त्यांची कार्यक्षमता वाढली, तर प्रशासनामध्ये गुणात्मक सुधारणा होईल. त्यामुळे प्रशासन चांगले होतील, जनतेचे प्रश्न सोडवले जातील, त्याबरोबरच कर्मचाऱ्यांचे प्रश्न देखील विनासायास सुटू शकतील. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे कर्मचारी मित्र हा चॅनल कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना का उपयुक्त आहे? तर मित्रांनो, आपल्याला सांगायला हरकत नाही की या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर काय आपण विषय दिलेले आहेत. कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना ज्या आस्थापनाविषयक बाबीची माहिती आवश्यक आहे असे सर्व विषयांवरचे व्हिडिओ या चॅनलवर केले. आता उदाहरणार्थ कर्मचाऱ्यांना आपल्याला माहिती आहे राज्यघटनेच्या तरतुदीप्रमाणे 311 कलमान्वये काही विशेष संरक्षण दिलं जातं. तर मग राज्यघटनेतील तरतुदी काय आहेत यावर व्हिडिओ आहेत, त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. मग शासकीय अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची वर्तणूक कशी असली पाहिजे, कारण त्यांची जर वर्तणूक चांगली असेल तर साहजिकच वेळेवर लोकांची कामं होतील, आज्ञाधारक असतील, वेळेवर कामावर जातील. पण वर्तणूक नियमांचा भंग जर केला तर त्यांच्यावर कारवाई देखील होऊ शकते. म्हणून वर्तणूक नियम काय आहेत याच्यावर व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. मग विभागीय चौकशी, अनेक वेळा आपल्याला माहिती आहे काही एखाद सर्वच काही कर्मचाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी असे होते असं नाही, पण आपल्याला माहिती आहे काही कर्मचारी असे असतात जे कामचुकारपणा करतात, पैसे खातात, अशा लोकांविरुद्ध कारवाई होणे आवश्यक आहे. आपण ती कारवाई करायची यासाठी नियमानुसार कारवाई होणं आवश्यक आहे, कारण आपल्या देशामध्ये कायद्याचं राज्य आहे. आणि म्हणून मग विभागीय चौकशी कशी करावी यासंबंधी जे शिस्त व अपील नियम आहेत, मग महाराष्ट्र नागरिक शिस्त व अपील नियम 1979 आहेत, मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम 1956 आहेत, मग जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी जिल्हा परिषदा शिस्त व अपील नियम 1964 आहेत. या सर्व नियमांच्या तरतुदींची माहिती या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओद्वारे प्रसारित केली आहे. आपल्याला कल्पना आता विभागीय चौकशी म्हटली मग त्याच्यामध्ये निरनिराळे टप्पे येतात, निलंबन येतं, किरकोळ शिक्षा, जबर शिक्षेची कार्यपद्धती काय, अपिलाची कार्यपद्धती काय, पुनर्विलोकन म्हणजे काय, पुनरीक्षण म्हणजे काय, या सर्व बाबींची चर्चा करणारे व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे या विषयावर जे व्हिडिओ केले जातात त्या व्हिडिओवरचे संबंधित जे न्यायालय निर्णय आहेत त्याची देखील चर्चा या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवरील व्हिडिओमध्ये करण्यात आलेली असते, किंवा त्यासंबंधीचे जे शासकीय निर्णय आहेत ते देखील उद्धृत केले जातात आणि त्यांची लिंक देखील त्या व्हिडिओसोबत दिली जाते. आता त्यानंतर देखील आणखीन अनेक विषय आहेत. उदाहरणार्थ फौजदारी कारवाई व विभागीय चौकशी, असा प्रश्न नेहमी प्रश्न येत असतो की कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा एखाद्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल झाला तर विभागीय चौकशी करावी का, करायची असेल तर काय त्याच्यात काळजी घेतलं पाहिजे, की फौजदारी कारवाईमध्ये देखील काय काळजी घेतली पाहिजे, तिथे सँक्शन कसं दिलं पाहिजे, यासंबंधीची चर्चा करणारे व्हिडिओ तयार केले आहेत. त्यासंबंधित न्यायालय निर्णयांची देखील या ठिकाणी चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळवाद, अजून देखील कामाच्या ठिकाणी स्त्रियांचा जो लैंगिक छळवाद होतो त्याविरुद्ध कारवाई कशी केली जाते, त्याला शिस्त व अपील नियमाप्रमाणेच कारवाई करायची असते, पण त्याला थोडा बदल आहे. त्या ठिकाणी स्थानीय एक कमिटी केली जाते, पण त्या कमिटीने नेमकं कसं करायचं, त्याची कार्यपद्धती काय, याच्यावर या ठिकाणी देखील व्हिडिओ करण्यात आलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापन 2005मध्ये नियम करण्यात आल्याने शासकीय कर्मचाऱ्याला 2पेक्षा तिसरं अपत्य असेल तर तो शासकीय सेवेत राहण्यास अनर्ह ठरतो, अशा संबंधीची तरतूद करणारे जे नियम आहेत त्या नियमांची चर्चा देखील आहे. त्याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला माहिती आहे की अनुकंपा तत्वावरील नियुक्ती, शासकीय सेवेत कर्मचारी जर मृत झाला तर त्याच्या वारसांना म्हणजे त्याच्या विधवेला किंवा मुलांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती दिली जाते, पण त्याच्या संबंधीची काय शासकीय धोरण आहे, त्या काय अटीशर्ती आहेत, याच्यावरचे व्हिडिओ तयार करण्यात आले. याच्या व्यतिरिक्त आपल्याला म्हणजे आश्वासित प्रगती योजना, आता 7व्या योजनेनंतर कर्मचाऱ्यांना 3 लाभांची आश्वासित योजना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे कर्मचाऱ्याच्या सेवा काळामध्ये त्याला 3 पदोन्नत्या मिळाल्या पाहिजेत किंवा वरचं स्केल मिळालं पाहिजे, तर यासंबंधीची योजना आहे, याच्यावर देखील स्वतंत्र व्हिडिओ करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त निवृत्ती वेतन व सेवा उपदान, आपल्याला माहिती आहे जे कर्मचारी 2001/11/2005 पूर्वी लागलेत त्यांना रेग्युलर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम प्रमाणे निवृत्ती वेतन मिळतं, कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं. त्याचबरोबर 2005 नंतर जे लागले त्यांना देखील नॅशनल पेन्शन स्कीमप्रमाणे निवृत्ती वेतन मिळतं किंवा आता नवीन त्याच्यामध्ये जे काय बदल झाले त्यासंबंधीची माहिती स्वतंत्र व्हिडिओ करून या चॅनलवर देण्यात आलेली आहे. आता या संदर्भामधल्या जे शासकीय निर्णय आहेत, मगाशी मी जसं सांगितलं, कारण कुठले जरी नियम असेल तरी याच्यामधली जी केस तयार झाली असेल, मग न्यायालयात जातात लोक, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जातात. मग महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाची कर्तव्य व जबाबदारी काय आहे, त्याच्यासंबंधी कायद्यामधल्या तरतुदी काय आहेत, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण किती वेळेमध्ये दाद मागावी लागते, या संबंधीचे देखील व्हिडिओ म्हणजे करण्यात आलेले असून ते कर्मचारी मित्र या चॅनलवर आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची बाब अशी की या संदर्भातले जे संबंधित शासकीय निर्णय आहेत ते कर्मचाऱ्याला त्वरेने पाहण्याच्या करता देखील ते गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक संबंधित व्हिडिओसोबत दिलेली आहे. त्याचबरोबर सुप्रीम कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयाचे, मॅटचे जे निर्णय आहेत त्याच्यावर देखील स्वतंत्र व्हिडिओ तयार करण्यात आलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त इतर आस्थापनाविषयक बाबी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ व्हॉलंटरी रिटायरमेंट कशी घेता येते त्यासंबंधीची नियमाची तरतूद काय आहे, परीक्षेच्या संबंधात ज्या विभागीय परीक्षा घेतात त्यासंबंधीची त्या तरतुदी काय आहेत, कर्मचाऱ्याने राजीनामा दिला तर तो केव्हा ॲक्सेप्ट केला जातो, <clears throat> त्यानंतर त्याला काय फायदे देय असतात, यासंबंधी सविस्तर बाबी देणारे, आस्थापनाविषयक बाबीची माहिती देणारे या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत. आणि म्हणून मी सांगितलं की सुरुवातीला जसं सांगितलं, कर्मचारी व तो आणि अधिकारी यांच्या दोघांसाठी, नुसताच कर्मचारी मित्र जरी या चॅनलचं नाव असलं तरी अधिकाऱ्यांसाठी हा चॅनल फार उपयुक्त आहे. म्हणून नियुक्ती अधिकारी असो, शिस्तभंगविषयक अधिकारी असो, पर्यवेक्षक अधिकारी असो, त्या सर्वांसाठी उपयोग असेल. आणि मग तो शासकीय अधिकारी असो किंवा कर्मचारी असो किंवा जिल्हा परिषदेचा कर्मचारी किंवा पोलीस कर्मचारी, अशा सर्वांना हा चॅनलवरचा व्हिडिओ उपयुक्त आहे. आणि म्हणून मगाशी मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे ही जी उपयुक्तता आहे, ही उपयुक्तता जर कर्मचाऱ्यांना कळली, अधिकाऱ्यांना कळली, प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्यांना कळली, तर ते सहजपणे सर्व कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करतील आणि त्यांना सर्व व्हिडिओ पाहता येतील.
आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आजकाल प्रशिक्षण संस्थेमध्ये देखील आपल्याकडे सर्व व्हिडिओ दाखवण्याची व्यवस्था असते. त्यामुळे प्रशिक्षण संस्थेत जेव्हा प्रशिक्षणासाठी कर्मचारी येत असतात, अधिकारी असतात, त्यांना जर हे व्हिडिओ दाखवले तर त्यांच्या ज्ञानामध्ये निश्चित भर पडेल आणि त्यांच्या कार्यक्षमतामध्ये गुणात्मक वाढ होऊ शकेल. आणि म्हणून सुरुवातीला विनंती केल्याप्रमाणे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता मित्रांनो, मगाशी मी सुरुवातीला सांगितलं, आता आपण कशाकडे वळू? आपण कर्मचारी मित्र या योजना सबस्क्राईब कसं करायचं आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्यावरची माहिती कशी मिळवावी याच्याविषयी आपण थोडी चर्चा करू. आता मगाशी मी सांगितलं, माझ्याकडे सोमवारी जेव्हा <clears throat> मोफत सल्ल्यासाठी लोक आले, त्यांना मी जेव्हा विचारलं तर त्यांना पूर्वीचे व्हिडिओ कसे पाहावेत, याच्यावरचे दिलेले शासन निर्णय, न्यायालय निर्णय कसे डाउनलोड करून घ्यावे याची सुतराम कल्पना नव्हती. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मीही हे मुद्दामून सांगतोय की या चॅनलवर जाण्याकरता त्याला सबस्क्राईब कसं करावं आणि त्याच्यावरती जी माहिती आहे ती कशी मिळवावी यासंबंधी थोडीफार अधिक चर्चा करूया. आता आपल्याला जर कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनल जर जायचं असेल तर आपण कसं गेलं पाहिजे? नुसतं कर्मचारी मित्र किंवा श्रीधर जोशी असं टाकून चालणार नाही. तर पहिल्यांदा आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर यूट्यूब चॅनलवर जा आणि मग यूट्यूब चॅनलवर आपण काय जिथे सर्च असतं त्या कॉलममध्ये आपण लिहिलं पाहिजे @ म्हणजे @ची खूण आणि इंग्लिशमध्ये कर्मचारी मित्र 1453. पुन्हा मी सांगतो आपल्याला काय, @कर्मचारी मित्र 1453. कर्मचारी मित्र हा एक शब्द आहे, KARMACHARI MITRA आणि 1453 असं शब्द आपण लिहिले सर्चमध्ये. म्हणजे आता ही जी लिंक आहे ही लिंक आपण सर्चमध्ये लिहा आणि मग जर गेलात तर लगेच आपल्याला आपण कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर जा. हे का मी आपल्याला सांगितलं, नुसतं कर्मचारी मित्र लिहून पटकन त्या व्हिडिओ चॅनलवर जाऊ शकणार नाही, पूर्वीचे व्हिडिओ पाहायला आपल्याला मिळणार नाहीत. आणि कारण 1453 हा शब्द यूट्यूब करणाऱ्यांनी दिलेला आहे, म्हणजे यूट्यूबकडून मिळालेला आहे या चॅनलला, आणि म्हणून @karmacharimitra145. आता ही जी लिंक आहे मी ती प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यास सुरुवात केलेली आहे. पण आपण जर सबस्क्राईब केलं असेल तर आनंद आहे, नसेल केलं तर आपण @कर्मचारी मित्र म्हणून याला लिहा आणि मग त्या चॅनलवर जा. आता जर आपण जर त्या गेलात तर मग तिथे जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर तिथे सबस्क्राईब्ड असे शब्द येतील. पण ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आणि ते पहिल्यांदा या ट्यूब चॅनलला भेट देत असतील, @karmacharimitra1453 लिहून असेल तर त्या ठिकाणी मोबाईलवर आपल्याला दिसेल उजव्या बाजूला कर्मचारी मित्र आणि एकंदर सबस्क्रायबरची संख्या दिसेल आणि तिथे सबस्क्राईब असे शब्द दिसतील.
या शब्दावर सबस्क्राईब या शब्दावर क्लिक करा. पुढे जी बेल आयकॉन आहे म्हणजे घंटेची जी खूण आहे तिथे क्लिक करा. म्हणजे काय होईल, नवीन व्हिडिओ प्रसारित केला की त्याची माहिती आपल्याला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. आता सबस्क्राईब केला असाल किंवा सबस्क्राईब न केल्यानंतर केला असाल तर एकदा त्या ठिकाणी क्लिक केलं तर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर आपण तिथे जाल. आता या चॅनलवर तिथे जर गेला तर मग आपल्याला काय दिसतं तिथे पहा, आपल्याला शब्द दिसतील होम, व्हिडिओज, शॉर्ट्स दिसतील, प्ले लिस्ट दिसतील आणि आपल्याला दिसेल कम्युनिटीज. तर आता आपण जर एकदा सबस्क्राईब केलं तर आणि आपल्याला व्हिडिओज पाहायचे असतील तर आपण तिथे जो व्हिडिओ शब्द आहे तिथे आपण क्लिक करा. आता व्हिडिओ शब्द केल्याबरोबर तुमच्या पुढे स्क्रीनवर काय दिसतील, सर्व व्हिडिओ म्हणजे 418, 17, 416 असे उतरत्या भाजणीमध्ये सर्व व्हिडिओ आपल्याला त्याला दिसतील. आता त्यामध्ये कुठल्या व्हिडिओ जर पाहायचा असेल तिथे क्लिक केलं की तो व्हिडिओ आपल्याला दिसेल. आता सुरुवातीचे जर व्हिडिओ पाहायचे असेल तर आपण 418, 417 जर खाली स्क्रोल डाऊन केलं तरी मिळेल, किंवा जर एखादा 10 नंबरचा 15 नंबरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतं की सुरुवातीपासूनचा व्हिडिओ कुठला आहे. या ठिकाणच्या व्हिडिओचं तुम्ही केलं की त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. म्हणजे मग पहिल्या व्हिडिओमध्ये जायचं असेल तर पहिल्या व्हिडिओला सुद्धा देखील जाण्याकरता तिथे सोय आपल्याला उपलब्ध आहे. आणि मग त्या ठिकाणी एक पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की व्हिडिओ पाहाल त्याचबरोबर आपल्या व्हिडिओ चा कशाबद्दलचा व्हिडिओ आहे ह्याचं जे डिस्क्रिप्शन आहे तो विषय मी त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला असतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ पाहिला, उघडलात, उघडण्याच्या तिथे खाली लिहिलेलं असतं विषय क्रमांक काय व्हिडिओचा आणि व्हिडिओचा विशेष काय, आणि त्याच्यापुढे मोर नावाचा एक शब्द असतो. आपण या मोर या शब्दावर देखील क्लिक करा. मग मोर या शब्दावर क्लिक केली की मग आपल्याला आपल्या स्क्रीनवर काय दिसणार आहे, जे शासकीय निर्णय किंवा न्यायालय निर्णय ज्याची चर्चा मी या व्हिडिओमध्ये केलेली आहे ते शासकीय निर्णय, शासकीय परिपत्रकं, न्यायालयीन निर्णय हे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते. आणि त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जर तुम्ही आपण केलं तर लगेच आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर आपल्याला संबंधित न्यायालय निर्णय किंवा शासन निर्णय दिसेल. तो आपल्याला जरूर असेल तर तो आपल्याला डाउनलोड करून घेता येऊ शकेल. म्हणजे थोडक्यात ही जी मी संकल्पना सांगितली की जे व्हिडिओजबरोबर जे जोडपत्र दिलेली आहेत, न्यायालयीन निर्णय, परिपत्रकं, ही कशी उघडावी अशी दिली याची माहिती अनेकांना नसते आणि ते डाउनलोड कसं करून याची माहिती नसते, म्हणून मी ही माहिती दिली. आता याच निमित्त जर आपण पाहिलं, मगाशी सांगितलं आपल्या स्क्रीनवर दाखवले शब्द की काय पहिल्यांदा सांगितलं <clears throat> home, video, shorts आणि पुढे दाखवले प्लीज. आता शॉर्टवर जर क्लिक केलं तर काही एका मिनिटाचे जे काही मी व्हिडिओ केले ते आपल्याला दिसतील. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे मला जी आज सांगायची आहे, पुढे प्लेलिस्ट हा शब्द आहे. आता प्लेलिस्ट या शब्दावर क्लिक करण्यापूर्वी आपण लक्षात घ्या की हे जे 400च्या वर व्हिडिओ केलेले आहेत ते 25 विषयात त्याची विभागणी केलेली आहे. म्हणजे हे 400 व्हिडिओमधला कुठला व्हिडिओ कुठल्या तरी एका विषयावर संबंधित आहे, असे जे व्हिडिओ आहेत त्याची यादी जी आहे ती प्लेलिस्टवर उपलब्ध आहे. आणि म्हणून तुम्ही जर प्लेलिस्ट या शब्दावर जर क्लिक केलं तर आपल्याला काय तिथे दिसणार आहे, जी 25 जे विषयवार जी यादी दिलेली आहे ती दिसते. उदाहरणार्थ कर्मचाऱ्याचे निलंबन याविषयी प्लेलिस्टमध्ये दिसेल, कर्मचारी निलंबन याच्याविषयी 20-25 व्हिडिओ आहेत, तर किती व्हिडिओ केलेले आहेत आणि त्या ठिकाणचे सर्व हे 25 व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये दाखवलेल्या निलंबन या शब्दावर जर क्लिक केलं तर तेवढे 25 व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. म्हणजे थोडक्यात मी आपल्याला सांगितलं की आपल्याला जो व्हिडिओ पाहायचा आहे ज्याच्याविषयी आपल्या मनामध्ये शंका आहे, उदाहरणार्थ सेवा ज्येष्ठता, आता कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता हा महत्त्वाची बाब आहे. आता ह्या महत्त्वाच्या सेवा ज्येष्ठतेच्या बाबतीत व्हिडिओ केलेले आहेत, पण तो मी आपल्याला सांगितलं की तो व्हिडिओ शोधून काढायचा आपल्याला म्हटला तर 419 व्हिडिओ पाहत बसून सेवा ज्येष्ठतेचा व्हिडिओ काढणं फार कठीण आहे. पण आपण प्लेलिस्टमध्ये जा, तिथे आपल्याला कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता असं एक विषय दाखवलेला आहे आणि कर्मचाऱ्याच्या सेवा ज्येष्ठतेच्या संदर्भातले जे व्हिडिओ आहेत ते त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगितलं की ह्या ही जी प्लेलिस्टची जी सुविधा यूट्यूब चॅनलवरून करून दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याची जी सर्व प्लेलिस्ट तयार केलेली आहेत त्याचा फायदा घेऊन आपल्याला हवा असणारा व्हिडिओ आपण काढून घेऊ शकाल. आणि मित्रांनो, म्हणून मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे की कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल सर्व आपल्याला उपयुक्त का आहे हे मी आपल्याला समजून सांगितलं. अनेकांनी पाहिल्यानंतर त्यांना उपयुक्त आहे असं कळतं, पण अनेक जण असे आहेत की त्यांना कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलची माहिती नाही, माहिती सबस्क्राईब केलं नसेल, कसं करावं याची माहिती नाही, सबस्क्राईब केलं असलं तरी प्लेलिस्टवरून किंवा त्याच्यावरचे शासकीय निर्णय कसे करावे याची माहिती नाही. म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. आणि म्हणून ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना माझी नेहमीप्रमाणे विनंती आहे की आता आपल्यावर जबाबदारी आहे की आपण हा ज्ञानाचा दीप जो लावलेला आहे तो दीप सर्वांपर्यंत, इतरांपर्यंत पोचवावा, आपल्या सहकाऱ्यांपर्यंत पोचवावा.
आणि मित्रांना पोचवावा. मग मित्र कसं पोचवावं हे आपल्यावर अवलंबून आहे. आपण एखादा व्हिडिओ शेअर करा, मी सांगितलेली लिंक मात्र शेअर करा. @karmachari Mitra कोणालाही सर्वांना मेसेजेस पाठवतात, फेसबुकवर असेल, कुठल्या कुठल्या मीडियावर जरी टाकायचं असेल तर त्या ठिकाणी @karmachari Mitra हा चॅनल ह्याची लिंक @karmachari Mitra 1453 द्या आणि हा कर्मचारी मित्र व्हिडिओ पहा आणि त्याला सबस्क्राईब करा असं मी आपल्याला सांगतो. आणि याच्या व्यतिरिक्त हा कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल ज्यांनी सबस्क्राईब त्यांना उपयुक्त वाटलाच आहे, पण ज्यांनी नंतर पाहिल्यानंतर त्यांना जर उपयुक्त वाटला तो अधिकात अधिक लोकांपर्यंत कसा पोचावा या संबंधित काही आपल्या सूचना असतील त्या सूचना देखील आपण मला निश्चित कळवा, त्याप्रमाणे मी कारवाई निश्चित करेन. कारण माझं नेहमीच असतं, एकमेका करू साह्य अवघे धरू सुपंथ. त्यामुळे कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलवर जे ज्ञान दिलं जात आहे, अनुभव दिला जातो, ते शेवटच्या लोकांपर्यंत पोचावं या कल्पनेनेच मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तो व्हिडिओ आपण निश्चित शेवटपर्यंत पहा आणि आपल्या सहकार्याने परवा. मला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे शुक्रवारी प्रसारित होणारा व्हिडिओ ज्याच्यात प्रश्नांची उत्तरं दिली जातात तो व्हिडिओ मी तयार देखील केलेला आहे, पण तो व्हिडिओ येत्या मंगळवारी प्रसारित केला जाईल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करण्याकरता असलेली लिंक @karmachari Mitra 1453 ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार होतो येत्या मंगळवारी. नमस्कार.